हे बघा, पप्पाला सांगितलं होतं येऊ नका म्हणून, तरी पप्पा आज आले. तरी फोन करून सांगितलं होतं येऊ नका. मागणं दाद्यानं फोन केला आहे. त्यांचं दाद्याचं आणि यांचं काय झालं ह्यांनाच माहीत आहे. काल गेली नाही तोपर्यंत आज अजून आले तर पप्पा. आज काय आय आली नाही, एकटंच आले तरी.
तर त्या पोरानं फोन केल्यावर तरी पण गेलो, पण काही चैन पडते का? काळजी आहेच की. काय मग सांगायचा प्रयत्न करतोय, पण त्या माणूस काय न ऐकण्याचा बाहेरला आहे. त्यामुळं तुझी तू नीट सरळ मा चांगली राहा. पोरं जा तो राहा, काय कमी जादा पडलं कमी जास्त इकडे तिकडे काय तर होईल, पण तू ज्या चांगली राहा. कारण का चांगली राहा, या माणसाला सांगण्याच्या अवस्थेच्या बाहेरला माणूस आहे. त्यामुळं त्याच्या माझा बी अपमान आणि त्या बी माणसाचा अपमान करण्यापेक्षा तू आपली शांत राहा, चांगलं राहतो.
पप्पा शांत राहा म्हणताय, कसं राहू शांत?
व काय उपयोग नाही त्या माणसाला वाकडे तिकडे बोलण्याचा अर्थ नाही. ती माणूस ऐक ऐकण्याच्या बाहेरला आहे. क्षमा संपली सांगण्याची, आणि लय सांगण्यात मजा नाही. ऊ गाव पान उतारा करून घेण्यात अर्थ नाही. तू नीट राहा, तू स्थिर राहा, चांगले लेकरं बाळ तू सुखी राहा. ते गुरं कसं होईल तसं होईल. तुझं काय आमचं काय इकडे तिकडे होईल, काय होईल ते होईल. डोक्याला ताप नको. त्या माणूस काय ऐकण्याच्या मापातला नाही आणि आपण त्या माणसाला काय सांगणार नाही. फक्त तू निवांत राहा. त्या माणसाला आपलं कसं गोड बोलून वागायचं तसं तू वाग. फक्त त्या माणसाला काय म्हणू नको, माणूस आहे विचित्र.
तसं म्हणताय पप्पा, पण काय करायचं सांगा. आज जोक नाही आज जर हे
जोक नाही, तुझं सगळं खरं आहे, पण त्या माणसाला सांगण्याच्या अवस्थेच्या बाहेरला माणूस आहे.
तसं नाही, कुणी तर सांगितलं पाहिजे हो, त्यांचं डोक्यातलं काढलं पाहिजे नाही ते.
ऐकत नाही त्या, ऐकत नाही त्याला काय करायचं?
ऐकत नाही म्हणून जर आपण असं सोडलं तर पुढचं लय वाईट आहे. विचार केलं तर तुम्ही तसं म्हणू नका, पुढचं लय वाईट आहे.
दारू दारू पिणाराला किती जरी सांगितलं तर ते माणसाला टॉय आहेच. त्यावरती आपण काय त्या माणसाला, कारण पान उतारा केलाय तरी पण मी येतो का तुझ्यासाठी येतो, लेकरांसाठी येतो.
काल मला म्हणते ते की तुझा बाप कशाला आलता, तू बोलून कशाला घेतलं होतं, तुझा बाप येऊन काय करायचं होता, काय मला दहा पाच लाख द्यायचा होता काय?
काय करू,
हे असलं काय पण तोंडाला येईल ती काय पण बोलते तर.
काय दारू पिणाऱ्या माणसाला लय ध्यान देऊन उपयोग नाही.
आ आता लेकरानं बाजार आणून टाकला दोन तीन हजाराचा दयानं. तुझा भाव आता किती दिवस बाजार आणून टाकतोय बघतो. आ ती काय त्यांच्या आमच्या जन्माला गेलाय का बाजार आणून टाकाय? त्यानं एक अडचण आली म्हणून त्यानं आणलं केलं की ह्यांनी चालूच केलं.
जाऊ दे, चालू केलं करू दे, कारण ते माणूस ऐकण्याच्या बाहेर आहे.
पप्पा ही माणूस जर नीट झालं तर, नाहीतर माझं काय खरं नाही पप्पा.
काय नाही तुझी लेकरं दोन आहे ते
विचार करून करून डोका आउट होतोय पप्पा. काय करू कसं करू, दोन लेकरं आहे ते काय एक लागत नाही.
सर काय
ही जर रोज उठून असा तमाशा म्हणल्यावर चांगलं नाही.
विचार केला तर. पण मी ह्यांना काय मागते व, ह्यांना काय घर घर चांगलं बांधा म्हणते का गाडी घ्या म्हणते, मी घरातनं बाहेर निघत नाही म्हणते. गुरासारखं सगळं काम करून शिना जर हे असं करत असेल तर काय या माणसाला बोलू?
नाही ते माणूस ऐकण्याच्या बाहेरला, त्यामुळं आपण काय त्या माणसाला सांगणार नाही.
आ तीन महिने झालं माझ्या कमरेला गाठा, एक दिवशी सुद्धा म्हणलं नाही तर चल नी तू, तोंडात ना आलं नाही. दवाखान्यात जायचं म्हणलं की चालू करतात, दवाखान्यात जायचं म्हणलं की चालू करतात.
काय नाही उपयोग नाही त्या माणसाचा, बोलून उपयोग नाही, बोलण्याचा अर्थ नाही.
आ अर्थ नाही नव, लय वाईट झालंय, काय सांगून उपयोग नाही म्हणल्यागत काम झालंय माझं.
जेव्हा शांत स्थिर येईल तेव्हा ये
आता ह्या काय दोन कालवड आहे ती, मी काय त्यांचा विचार घेणार नाही. दोन कालवड मी विकणार आहे आणि दोन तीन शेरडा आणणार आहे.
आणा जावा काय
काय ती कालवडांना वैरण आणायची कुणी, टाकायची कुणी, कट करायचं कुणी. बर आयती वैरण असल्यावर मी घालेन, ती होईना ती शान घाण बांध सोड बांध, त्यांना इसनी सुद्धा नाही, त्या बांधाय सुद्धा थांबत नाही. तर मग माझी मी कुठं पण शेरड चार आपली असली तर आडवीन ना, बांधायला म्हणा तळ्यात म्हणा नेईल करल. माझी मी हो बाप्पा चार शेरडा आणणार आहे. आता ह्यांचं ह्यांच्या नादाला जर लागत बसली तर लय वाईट आहे, कारण की परपंच काय त्यांचा एकट्याचा नाही, माझा पण आहे, दोघाचा आहे, दोन लेकरं आहे ती, त्यांच्यासाठी मला काय काय होईना करावं लागणार आहे. असं शांत जर बसली आणि ह्यांना घेऊन जर इथनं मी निघून गेली तर जास्तच वाटोळ आहे. तुम्ही म्हणता चल, आई पण त्या दिवशी म्हणली चल, येऊन किती दिवस राहणार आहे सांगा.
तो येऊ नको, तुझा प्रपंच नीट कर, सुखानं खावा, त्या माणसाच्या नादाला लागू नका. नादाला लागण्यात मजा नाही. आम्ही वाकड तिकडे त्या माणसाला बोलायचं, पुन्हा त्याने आमचा पान उतारा तरी बी पान उतारा करून अजून आलोच. कसं चाललंय काय नाही, पोरानं केला फोन आलोय.
त्यांना फोन केल्यावर चेन पडले ना, त्यांना वाटलं अजून भांडणं लागली काय की, म्हणून गडबडीनं आईला काय आणलं ना, एकटंच निघून आलं बघा. कारण की बापाचा आतडा आहे व, थांबू वाटलं नाही. विचार काय ती वय वैर चित्त नाही एवढं मन चित्त की काय झालं लेकराने एवढा फोन अर्जंट केला. पण मी त्याला सांगितलं होतं फोन करू नको, सांगू नको, काय बोलू नको. दाद्यानं तुम्हाला तर म्हणलं होतं, दाद्यानं फोन करून शिना बोलवून घेतलं. जेवायला करायला पप्पा काय जेवत नाही तर करत नाही तर.
तो काम कर.
कुणी बोलवलंय? कुणी? ताई आली आणि ज्योतीनं बोलवलंय म्हणून सांगते. कुणी बोललंय ग बाया? <laughs> ज्योतीनं बर बरोबर येते तर म्हणून सांग जा. हा बाटली घेऊन जा तू, पप्पाला द्या जा बाटली जा. लेकरू आले या चहा प्यायला चला की बाबा म्हणून शिना. पप्पा आले की चहा प्यायला हाक मारते ज्योतीवर, तिला पण काळजी लागते, ती पण एवढं एवढं तोंड करून बसते. सगळ्यांचं चांगलं असावं बघा, म्हणते ती की वैरी सुद्धा असू की असावं, वैऱ्याला सुद्धा वाईट वेळ येऊ नये. तसे
यायचं चाळीस पन्नास किलोमीटर, जायचं चाळीस पन्नास किलोमीटर, आतडा लाख लाज नसती.
जोक नाही.
माणूस थोडं काय झालं की पळत यावं लागतंय. ही माणूस नीट असतं कशाला जख मारा येतोय.
या माणसाने लई मोठा घोटाळा केलाय, दोन चार महिन्यात लई मोठा घोटाळा केलाय. काय कोणा नादाला लागतंय, काय कोणाच्या नादाला दारूचं पितंय, दारूचं बिल स्वतः द्यायचं, पदरचे लोक चार टके घेऊन प्यायचं, पुन्हा हे दे ते दे, काय ते देण्याला आणि घेण्याला. आता आम्ही काय म्हणणार आहे, जावायचं तिला उरमाट असतं, फाटशीने बोललो म्हणजे कालीपाना, तरी बी बोललंच, तरी बी आलोच. पण इथनं पुढं तू काय आपली सुख नीट राहावाय, त्या नादाला लागू नको, सुखी राहा. डोक्यात
नादाला लागू नका म्हणताय पप्पा. ह्या माणसाला जेवढं ढिलं सोडल ना तेवढं काय ना काय वाईट काम करत्यात.
आपल्या ताकदच नाही त्या माणसाला वकर तिकडे बोलायचे ना, आपल्याला ते सण व्हायचं नाही. त्यावेळी तुझी तुझ्या हातानं कसं तुला हाताळायचं तसं हातळ. ते माणूस काय मा
आता सकाळी तर बाबा घरातच कोंडलं काल काल सकाळी हाका मारती ओरडती या कुशाल गाडी चालू करून निघून गेलं. काय या माणसाला बोलू सांगा. तुम्ही एक काळजीपोटी पप्पा येताय व. आज एक पोरानं फोन केला म्हणून तुम्ही आला. आणि समजा एखाद्या दिवशी अशी जर एखाद्या वेळी वाईट वेळ आली, तुम्ही तिथनं कधी येणार? जवळ आहे हाय का जवळ?
जवळ तास
यायला तास दीड तास दोन तास लागतंय. मी काय करणार आहे एकटी सांगा? काय करू काय मार्ग? सगळं एखाद दिवशी जर अशी बसली तर माझ्या डोकं नुसतं बाहेर होतंय, कसं करू कसं करायचं. आपण ली आपली परिस्थिती अशी, आपला नवरा असा करतोय, काय करू काय नाही.
वाईट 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 हालत आहे.
आ
दिवस बेकार आहे तर कळावं लागतं, कळना काय करावं आता. आज दोन चार वर्ष गेले पोरगं लग्नाला तरी समजा म्हणजे माणसाला सांगण्याचा अर्थ कॅपॅसिटी संपलेली आहे ना,
त्यांना कळना हो पप्पा. संपली माझी तर संपून गेली हो सहनशीलता, माझी तर संपून गेली.
सहनशीलता नाही आपल्याकडे. आपण सगळं हाय जायला तोरला जावाय मग जरा आम्ही सगळं गोपाटून करायचं होतं, ते उलट जास्तच करतो.
जास्त म्हणजे जास्त केलाय खेळ त्यांनी.
बरं असू दे, आम्ही आता जातो. असाच फोन करत जा, फोन केला की येत जाईन, डोक्याला ताप घेऊ नको. ते
आता ते जेवायचं पण नाही, नुसतं चहाचं पाणी प्यायचं निघून जायचं लेकीसाठी. लेक खरं नसावं बघा, ज्याला लेक आहे का नाही त्या बापाला त्या आईला जीवाला सुख नाही. रुक रुक खरंच लय रुक रुक राहते. माझं लेकरू जेवलं असेल का नसेल, माझ्या लेकराचं तिथं कसं असेल, माझ्या पुरीचं असं आहे, माझ्या पुरीचं तसं आहे. आई तर लगी रडाय चालू करते. आईचा आतडं लय हलका असतं. आई रडून मोकळी तर होती, पण त्या बापानं कुणाला दाखवायचं, कुणाला सांगायचं? हा काय होईल ते होईल बघा बापा.
हे बघ
गप बसलं ना जास्त
आता तो त्या माणसाच्या नादाला लागू नको. काय त्याला कसं करायचं तसं करू दे, तू सब त्याला काय बोल नको.
नादाला लागू नका म्हणताय पप्पा. नादाला नाही, ही जर रान मी काय जर केलं तर रान नाही जाऊ देणार त्यांना, काय करताच येणार नाही, असं काय तर करणार आहे काय. फक्त मला एवढं म्हणायचं होतं, ह्यांनी जी मला त्रास देतात, जी बोलतात, बोलून येऊ. जग जनार्दन असतं, ह्यांना चार दिवस शिकवल, चार दिवस सांगल.
असू दे,
जग काय रोज येणार नाही.
येणार आहे का सांगायला? ह्यांना ज्या वेळेस अडचण येईल तेव्हा जग येतंय का? नाही येत. तेव्हा मीच आहे, माझी दोन पोरच आहेत ती.
कस कसलं चांगलं चाललेलं येणार कारण अवधाच्या घरात शिरल्याने दारू पितंय काय काय नाही तेच खेळ लावलाय.
आ कधी माणूस वाकड तिकडं बोलत नव्हतं.
हा, सुपारी खात नव्हतं सुपारी, आणि आता लागे दारूच म्हणजे काय जगा जगाच खेळ. हं?
वाटोळ झालं बाबा माझ्या आयुष्यात.